तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला तर माहितीच असेल की आता आपल्या कोकणातील आंब्याची जे तोड असते ती आता होत आहे आणि आपण पण आलो तर आपल्या बागेत आंबे तोडायला, म्हणजे आंबे काढायला. तर मी पण आलो आहे, तुम्हाला पण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बागेत फिरवणार आहे. तर तुम्ही नक्की बघा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का आपला कुठचाही नवीन व्हिडिओ आल्यास सर्वात प्रथम त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. तर मंडळी, आता प्रथमतः आपण जाऊयात आधी आपल्या. तर मंडळी, ही बघा आपली आंब्याची बाग आणि आपल्या आंब्याच्या बागेत तिथे आपली तोड चालू आहे. तिकडे ते बघा, आपण तिकडे आता जाऊयात आणि तिकडे काय काय चालू आहे बघूयात. पहिले आम्ही आलेलो तर झाले किती वाजता आलेलो, तर 9:30 वाजता आलेलो होतो आंबे तोडायला. आता वाजले तर 11:30 आणि तिथे आम्ही आंबे काढून ठेवलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो जरा. हे बघा, हे ना आम्ही इथे आंबे काढून ठेवलेले होते सकाळी आलेला. हे बघा, हे आता झाकून का ठेवले आहेत, कारण का ऊन आहे त्यामुळे झाकून ठेवलेले आहेत. आणि हा आपला अर्जुन, जो की आपल्या प्रत्येक आता बागेत आपल्या आपण नेपाळहून मागवतो, तर त्याच प्रकारे आपण पण मागवलेला आहे आंब्याची राखण करायला. आलो आलो. तर बघा, इथे आंब्याची तोड चालू आहे. इथे बघा, ह्या वरती दिसतोय का तुम्हाला? दिसत नसेल. हा आपल्या आपल्या रुपयाचा इथे आहे, इकडे आपला भाई आहे.
लो देखो.
हे देखो, ऊन येतो रे तिथे जवळ. हा दिसला दिसला. इथे आपला भाई आहे आणि इथे आपला काका आहे बघा,
आता आम्ही आम्ही आंबे काढतोय आता. हे आमचे काका, हे भाई आमचे.
जे की इथं आंबे काढतायत.
हो आमचा हो लोकांचे माका आहे.
आणि इथे बघा, हे इथे काढलेले आहेत, हे अशी शिकाणीतून काढतात. हे बघा, आणि ते आता आपण आंबे काढूया, तिथे ठेवूयात. अशी ह्याची देठ कुठे लागते अशी ह्याची. पहिले आपण आधी आंबे काढून घेऊयात हे सर्व,
त्याच्यानंतर पेटी भरणार आम्ही.
आणि ह्याच्यानंतर आम्ही इथेच आपल्या बागेत आता आपली पेटी भरणार आणि इथूनच डायरेक्ट आपण पार्सल करणार.
टाकतो थांब आता.
हे बघा अशी.
हा
ह्याच्यानंतर हे अशी देठ असे तोडायचे आणि आपल्या ह्याच्यात काढायचे.
हा ते माहिती खाली असते.
प्रथमतः आपण आधी हे काढून घ्या सर्व या चिकाणीतले आंबे आणि पुढे व्हिडिओ सुरू करूया.
खाली येऊन घ्या ती. गेल्या वर्षी होती
तर मंडळी, आता हे बघा, हे अशी काढून ठेवलेलं आहे बघा.
माझ्या. अरे बाबू, तू होतस ना ते पंडित होता
हा कुठं
तिला.
शेतात मी नव्हतो.
तिला तू पण होतास नाही, नंतर पंडित पंडित होता.
तर याच्या आहेत ना ते आता आपण देठ खुटून टाकूयात आतमध्ये. तर म्हणजे बघा आता हे झाले तिथे असे देठ खुटून झाले आहेत आणि आपण इथे किटमध्ये ठेवलेले आहेत. आणि आपल्या वरती पण देखील आहे तिथे, तिथे वरती काढून ठेवले, ते मला दाखवले असतील तुम्हाला. ह्याची इथे आंबे काढतात. कोण आहे काय जवळ? रायडर रुपेश तेव्हा तिथं आंबे काढतो. घाण आंबे काढायचे असतात ते घाणानंतर मग आपल्या शिकारी ठेवायचे. शिकारीनंतर शिकारने अशी खाली येते इथे की त्याच्यासाठी आम्ही आहोत. ते आली की आम्ही तिथे साफ खाली करतोय बघा.
टाइम क्या हुआ?
तर म्हणजे तेव्हा तिथे आंबे काढतायत. आणि
हाँ,
काय
टाइम टाइम
टाइम 10:30, 11:30, 12 बजा.
बोलो ना.
त्याच्यानंतर हे बघा हे असे आंबे बघा
काय तर तू बघ इकडं.
जे की आता तयार तयार झालेले आहेत, तयार काढलेले आहेत. हे बघा तयार काढलेले इथे इथे काढून ठेवलेले आहेत आणि हे ते अजून तयार व्हायचे आहेत.
शिळ्यात पण ते रे.
हे बघा हे अजून तयार चांगले झाले नाहीत, त्यामुळे हे काढले नाहीत.
शिळा. हा? शिळ्यात ते. ए, चिकन घे बाबा.
आणि खाली ते शिकारणे आले ते आपण जाऊयात घेऊयात. खाली आपली शिकारणे आले आहे तर ते आपण घ्यायला जाऊया.
जा बो.
आलो आलो,
राव.
तिकडे जाईल काय?
गेले मग उडवून दे मग मग जातो.
हां चालेल
जरा वर पाता पाहा लागते आईला कोण चिकन.
दे. काका शिकारी फाटलं की काय?
काय
शिकारणी फाटलं की काय?
नाही काय चांगलं हे काय नाही काय हे कसली फळं घालले आई घर एक तर जागा ना काढले. मोठा घर टा घर होता, भारी घर आहे बघ.
हां
सज्जन भेटले सज्जन. हे कसले फळं जा घेऊन जा तू घर जाता जा मग ते मग.
तिकडे जातो, तिकडे काढून ठेवले आहेत ना सगळे.
हा जा जा आहे ना तू जा जा बस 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 ना.
ती बघ अजून एक आली. कुठं आहे? हा
हा मग बरोबर एक ठेव तुला चल.
ठीक अजून आले दोन दोन शिकारणे आल्या.
जास्त नको.
सोड जरा.
हा घे मग देशील.
हा हा देतो नंतर.
ठीक आहे. नाही तर आई घर लय वर जावं लागला सकाळ.
हे पण घेऊयात. हा
किती
काढून घेतो आधी, नंतर देतो.
तर म्हणजे या दोन शिकारणे आहेत ते आपण काढून घेऊयात आणि पुढे व्हिडिओ सुरू करूयात. तर म्हणजे ही
हा बघ. ए,
हा
हा घे, घर घे खाली.
हा घेतो
रशीच उडवायची मग.
रशी उडू.
तर
जास्त पातळ झालं की हा
कलम हा ए हायता बघ त्यातला काय बघ. ए आयता आयता पाय पडला बघ, मार लागला नाही ते.
खायचा हा नाही लागला नाही का?
हा मग हे हा ते ह्यातनच पडलाय काय घालून.
नाही तो खालते मध्ये खालते आहे ना, तिथं पण घेऊन जायचं. बरोबर झालाय तिथं.
काय पाहिजे भाई तुला? काय घर घर खाली घेऊ की
बाईकडे जरा मोठा करू दे.
मोठा घर देव? हा थांब.
नाही का?
तर म्हणजे आता हे बघा ही शिकारणे आली आहे आणि आपला रुपयाचा पण उतरलेला आहे खाली आणि पाणी पिण्यानंतर परत जाणार झाडावरती
दे बॉटल दे.
आंबे काढायला. भाई ती पाणी बॉटल दे. हे अपना अर्जुन भाई.
<laughs>
<laughs>
जल्दी मारने का
तर म्हणजे ह्या कलमावरती ना झालेल्या आहेत. हे बघा इथे किती भेटले आहेत क्रेट, 3 भेटले आहेत क्रेट. आणि ह्या कलमावर जाते. आणि आपला आहे ना हे अर्जुन आहे तो आपला इथे त्याचं जेवण बनवतोय.
तो मराठी नहीं बोलते हो, तो हिंदी बोलना पड़ता है हम लोग को.
इसको ना मराठी समझ में नहीं आता है, इसके लिए हम हिंदी बोलना पड़ता है. ये अपना वो नेपाल से आया वो अर्जुन भाई हमारा.
वो चावल बनाया है,
ये देखो इसका चावल
वो चावल है इसका.
चावल बना रहे वो. और क्या क्या बना रहे हैं अर्जुन भाई?
वो
दाल,
आमटी बना रहा है.
दाल और आमटी बना रहा है. उसको अच्छे से बना दो.
नहीं जलता.
नहीं चलता है.
इसकी दाल है वो, ये देखो ये इसकी दाल है.
वो डाल है,
या डाळीचं नाव काय ते?
मसूरची डाल है.
मसूरची डाळ. इसमें क्या क्या डालेगा अब अर्जुन?
कुछ नहीं डालूंगा, ऐसे डाल दूंगा इसको.
ऐसे हाँ.
वो आमचा रामदासाचा भाव है, रामदास भी ऐसा बनाता है.
<laughs> हमारे इधर भी रामदास है.
वो भांडी भी ऐसा रखता है.
हमारे रामदास भी इधर ऐसा ही करता है. उधर भी दाल चावल
वो बर्तन रहता है, वो बर्तन ऐसा रखता है, डाल के रखता है बर्तन.
वो. अच्छा अच्छा, मुर्गी पे काटता है, मुर्गी पे काटता है और बनाता है वो.
हाँ,
उसके पास गया ना तू, अर्जुन है अर्जुन, तो वो अच्छे अच्छे खिलाएगा तेरे को,
वो काजू की भी देगा वो काजू का वो बोट रहते है ना, उसका
काजू की भी देगा.
हमको मालूम है,
पानी निकलता है, पानी निकलता है. वो
हमको मालूम है, हमको मत सिखाओ.
इधर अर्जुन भाई, अर्जुन अर्जुन
है उसके पास है, भर के रखा है.
मालूम है हमको, मालूम है हमको भी.
अर्जुन
परसों गया था वो.
अर्जुन अर्जुन, इसे आम को तुम्हारे इधर क्या बोलते हैं?
गया गया था.
हम ही बोलते
आम ही बोलते हैं. और आम में वो अंदर रहती है ना कोई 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 मालूम है क्या तेरे को?
क्या कोई
कोई मने मालूम?
कोई रहते हैं आम के अंदर,
ऐसे नहीं,
वो भी रहते हैं ना आम का, वो भी रहते हैं अंदर ना.
तुम्हारे इधर बीज बोलते हैं ना,
ओ
बी रहती है ना,
गेड़ा
क्या बनता है?
गेड़ा,
गेड़ा
गेड़ा नहीं रे, कोई कोई हमारे इधर कोई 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 अर्जुन
हम गेड़ा बोलते हैं, गेड़ा गेड़ा गेड़ा.
गेड़ा
गेड़ा नहीं रे बोलते, हमारे इधर कोई बोलते हैं, इसलिए
हम गेड़ा बोलते हैं.
गेड़ा कैसा बोलेगा तू?
उसका अंदर का दाना गेड़ा आता है,
हमारे इधर कोई बोलते,
हम इधर दाना बोलते हैं.
हमारे इधर कैसे बोलते हैं मालूम है? हमारे इधर कैसे बोलते हैं मालूम है? कोई कोई अर्जुन की बायको खोए,
<laughs>
ऐसे बोलते हैं हमारे इधर. सच में तेरे को पता नहीं, हमारे इधर ना कोई रहती है ना, ऐसे आम की कोई रहती है ना, तो इसलिए उसको बोलते हैं कोई कोई बोलते हैं ना. तो हमारे इधर के छोकरे छोकरे लोग हैं ना, वो बोलते हैं कि कोई कोई किसी का नाम भी लेते हैं और उसकी बायको खोए, ऐसे बोलते.
वो क्या बोला उसने?
क्या क्या
क्या बोला उसने? हिंदी में बोलो मेरे को. वो क्या बोला उसने?
कोई कोई बायको अर्जुन की बायको खय,
हाँ वो हिंदी में बोलो,
हिंदी में ही वो.
अच्छे से समझा मेरे को.
अरे वो कोई रहती है ना, आम की कोई रहती है ना, उसको ना हम हमारे इधर छोकरे लोग क्या बोलते हैं, कोई अंदर रखते हैं आम के वो, उसको ना हमारे इधर छोकरे लोग बोलते हैं कि कोई कोई अर्जुन की बायको खय.
हाँ अर्जुन भाई की खोई मतलब क्या होता है वो?
अब मतलब ये कोई रहती है ना, वो ऐसे उड़ाते हैं, ऐसे उड़ाते ऊपर ऊपर उड़ाने से तेरा किसी का भी नाम लेते, वो कोई कोई बोलते और मेरा नाम तेरा नाम, इसकी बायको खय, बायको मतलब ये अपनी पत्नी रहते है ना ये.
खोई का क्या होता है? हाँ हाँ हाँ, अच्छा उसको बोला तुमने.
हाँ अच्छा समझ, हम तुम भी करते
हम भी करते हो वो क्या बोलते हैं तुम्हारे उधर नहीं रहता है क्या? इतना इतना बड़ा होता है ना वो, लाल लाल होता है, क्या बोलता है उसका नाम मेरे को याद नहीं आ रहा है.
तरबूज.
नहीं, तरबूज जैसा नहीं होता है, ऐसा ऐसा लंबा पेड़ होता है, इतना जाड़ा होता है, इतना लंबा होता है, नारियल का जैसा.
हाँ हाँ ये पपया, पपया
हाँ पपैया, हाँ, उसका भी करते हैं हम. उसका अंदर का बीज होता है, उससे भी करते हैं हम.
क्या? हाँ हाँ हाँ, तर म्हणजे आता आपल्या अर्जुन भाईला आपली कोय सांगितलेली आहे, कोय कशी असते, कोयचा प्रकार काय, आपण काय करतो ते आपल्या इकडे. <laughs> तर एकदम स्पष्टीकरण दिलेलं आहे चांगलं. आणि आता तो आता आपले जेवण बनवतोय. हे बघा त्याचं जेवण. आणि आता आपण जाऊयात आपले आपण आम्ही आलो तर पाणी प्यायला. तर हे बघ, इथे जार ठेवलेला आहे आपला, त्या जारमधून आपण पाणी पिऊयात. अर्जुन, ग्लास आहे काय?
इधर है लोटा, ये ले लो.
किधर आहे? हां, तर तांब्या भेटलेला आहे आणि हा इथे जार आहे. आपण थोडं पाणी पिऊन घेऊयात आणि पुढे व्हिडिओ सुरू करूयात. तर म्हणजे पाणी पिऊन झालेलं आहे आणि आता आपण जाऊयात खाली. खाली आंबे काढते, तिकडे जाऊया. तिथे मस्करी बाद झाली. अर्जुन आहे, अर्जुन, नीचे आ, नीचे आ.
है ना?
अरे ऐसे ही जा, खाना बाद में बनाएंगे हम.
काय रे बाई, इथे लाईनीत जा ते ठिकाणी घे. अर्जुनाचा मोबाईल.
ना हमारा अर्जुन के पास है, वो बड़ा वाला है.
सगळं ट्रे भरतील वाटतं ना.
हा.
इकडे माल नाही आहे.
खाली नाही आहे?
याच्यावरच आहे, याच्यावरच आहे, याच्यावर माल दिसतो. काय? माल
खाली पण आहे.
खाली त्या कोपऱ्यात असेल. हा, मग त्यात हे हे बघ, हे इथून असं तिथे खाली जाऊया, बरोबर होईल. ते बघ, टाळी असते ते आम्हाला
तर म्हणजे ही चिकन आहे ते खाली करूया.
ठिकाणी खाली.
तर म्हणजे हे झालेलं आहे, ते बघा, चिकन खाली करून झालेलं आहे. आणि आता उन्हात आहे म्हणून आपण असे असे टाळे टाकून घेऊयात. कुठं नाही इथं आपण छोटे छोटे टाळे तोडूयात. हे बघा, हे जवळ कुठचे आहेत आता, हे असे तोडूयात आणि त्याच्यावर सावली म्हणून हे टाकूया, जेणेकरून आपले आंबे उन्हात राहणार नाही. आता उन्हात राहिले तर ते जरा खराब होतील. तर म्हणजे व्हिडिओ आवड बघता बघता लाईक तर कराच. याची काढून आपण त्या ह्याच्यात ठेवूया.
तर म्हणजे हे बघा, आता आपली पाला टाकून झालेला आहे. कारण का आता आपल्या आंबे आहेत ना, ते त्यांना ऊन लागू नये म्हणून त्याच्यासाठी सावली करून घेतली आणि वरती आपली सावली आहेच. आणि आता तेव्हा तिकडे गेले आहेत आंबे काढायला दुसऱ्या झाडावर. तर तिकडचे आता आपण डायरेक्ट नाही तर आता पुढेच बघू. हे आता तिकडे घेऊन जातो सर्व सामान इथे आहे ते क्रेट वगैरे, याचे क्रेट असतात त्यातून भरून घेऊन यायचे असतात. आणि शिकारणी. आणि आपला अर्जुन भाई वरती जेवण बनवतोय, तो बघा. अर्जुन इधर देख, दिखता है क्या? नहीं. हा वरती जाऊ का? वरती जाऊ, खय दिसतंय तर काय बघता मग? बसण्याची जागा आहे का बस का? तर मंडळी तुम्ही मगापासून बघत असाल की खालीच म्हणजे असे खाली तोडून आंबा आणले, पण कलमावरती बघितले नसेल तुम्ही तर हे बघा. अजून आहे तिकडे वरती, सामान दाखवतो तुम्हाला.
क्या देऊ निकाल के हमको दे रहे हो? वो सेठ है अभी रामदास.
हे बघा वरती पण आहे तिकडे.
रामदास सेठ है वो.
हे बघा असे कुठे कुठे आहे.
तर मंडळी आता आपण आपल्या बागेतच दुपारचं जेवण आणलेलं आहे, तर ते जेवूयात आणि पुढे व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी जेवण झाल्यानंतर काही पेट्यांची ऑर्डर आली, तर ती आपण बागेतल्या बागेत त्या पेट्या भरून पाठवल्या आहेत.
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि आपले आंबे देखील काढून झालेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला देखील काही पेट्यांची ऑर्डर करायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही कॉल किंवा मेसेज करून माहिती घेऊ शकता. तर मंडळी, आपल्याकडे पिके देखील आंबे आहेत, तर तुम्ही देखील ऑर्डर करू शकता.
तर मंडळी, आता तुम्ही बघत असाल की आम्ही जेवल्यानंतर परत मग काही पेट्यांच्या ऑर्डर आल्या. तर त्या ऑर्डर झाल्यानंतर आम्ही मग सर्व झाले. त्यानंतर आम्ही सर्व क्रेट झालेल्या आहेत आंबे काढून, त्याची वरती आम्ही एके ठिकाणी केलं आहे, ठेवलेले आहेत, कारण का आपली गाडी यायची आहे, गाडीतून मग आम्ही घरी जाऊ. त्याच्या अगोदर मतलब आपण हा व्हिडिओ संपूयात. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण का आपला कुठचाही नवीन व्हिडिओ आल्यास त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. आणि मंडळी, कमेंट नक्की करा, कारण का तुमच्या कमेंटने आमच्या नवीन व्हिडिओ बनवायला प्रतिसाद मिळतो. धन्यवाद. हेच एक माहिती द्यायची होती.